हिंगोली जिल्ह्यातील सोनगाव तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. वरुड चक्रपान परिसरात अवकाळीचा तडाखा बसलाय. वादळी वारा, मेघगर्जनेसह झालेल्या अवकाळी पावसात झाडं पडलेली आहेत. अनेक रस्त्यांवरील पत्रे उडालेले आहेत. आंबा, पपईसह फळबागांनाही मोठा फटका बसलाय. मागील 20 दिवसांपासून राज्यात ठिकठिकाणी पाऊस होतोय. यात शेती पिकांसह फळबागांचं प्रचंड नुकसान होत आहे. हिंगोलीमध्ये झालेल्या अवकाळीत शेतकऱ्यांनी शेतातून काढून टाकलेल्या हळदीवर अवकाळीनं पाणी फेरलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. 19 मे रोजी रात्री सोनगाव तालुक्यातील वरुड चक्रपानसह अनेक भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. त्यानंतर 20 मे रोजीही काही भागात पावसानं हजेरी लावली आहे. त्यानंतर 21 मे रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या दरम्यान वादळी वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यानं अनेक ठिकाणी झाडं पडल्याची घटना समोर आलेली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.